महाडिक प्रेमी, महाडिक प्रेमी, दक्षिणचं वारं पेडलंय.
नमस्कार मित्रांनो, सकाळचे 6 वाजले होते आणि मग सकाळचे 6 वाजले की शेताकडे जायला लागते. पहिलं हातपाय धुतलं, हातपाय धुतल्यानंतर दूध घेऊया म्हणलो आणि दूध कसं घेतोय मी, अर्जुन झाडाची पावडर घेतोय आणि ते दुधात मिक्स करतोय आणि त्यात गूळ टाकून ते पितोय. कारण ह्याच्यामुळे काय होतंय, आपलं हृदय त्याचबरोबर वात पित्त कफ हे रोग दूर होतात. मग त्यानंतर किटल्या घेतल्या आणि किटल्या घेतल्यानंतर मी निघालो शेतात. शेतात गेलो, आलो. पहिल्यांदा म्हशीला गोळी भुसा ठेवला. गोळी भुसा ठेवल्यानंतर धार काढली. धार काढल्यानंतर मग आलो घराकडं. घराकडं आल्यानंतर आंघोळ वगैरे केली. त्यानंतर गेलो मी हनुमान मंदिरमध्ये दर्शन घेण्यासाठी. दर्शन वगैरे घेतलं. तुम्ही पाहू शकता आपल्या गावातील हनुमान मंदिर आणि हे आहे नरसिंह सरस्वती मंदिर. ह्यांचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर आलो दुकानात. दुकानात आलो आणि हा आमचा मित्र दीपक शिंदे, मग ह्यो पंक्चर वगैरे काढतोय आणि ही आलती इलेक्ट्रिक गाडी. मग ह्या गाडीचे टायर बदलायची होती. मग ह्याचं कनेक्शन काय माहीत नव्हतं. मी त्याला काढून दिलं आणि काढ म्हणलो टायर आणि चेंज कर. यानं व्यवस्थितपणे चेंज केलं. आपण व्यवस्थितपणे त्याचं वायरिंग वगैरे केलं आणि व्यवस्थित चाक बसविलं. आज होता विधानसभा निवडणुकीचा निकाल. मग ऋतुराज साहेब आणि त्याचबरोबर अमल महाडिक साहेब होते आमने सामने. मग अमल महाडिक साहेब विजयी झालेत. विजयी झालेत आणि आमच्या इथं गावात जल्लोष चालू झाला. रॅली काढण्यात आली. हे बघा रॅली कशी काढण्यात आली, मोजकीच काढण्यात आली. त्यानंतर फटाके उडवलीत, त्याचबरोबर गुलाल उधळला. मग ही सर्वजण गेली कोल्हापुरात. कोल्हापुरात गेल्यानंतर आली 5 वाजता. मी काय 5 वाजता शेताकडे गेलतो. मग इथं डेअरीजवळ आतषबाजी चालू होती फटाक्यांची. हे बघ बाकी कसं धुळा करत आहे. आणि यानं लावली माझ्या दुकानच्या समोरच फटाकड्या. अरे थांब थांब म्हणतोय, काउंटर माझे काय काचच काचव दगड बसेल थांब म्हणतोय तर ऐकना, तिथंच लावलं बाबा. काय सांगतोय, पैता भुई थोडी झाली माझी. हे बघ बाकी. मग तसंच थांबलो, बघतोय दुकानात आलो, काच वगैरे चांगली होती, काचेला काही दगड लागाय नाही म्हटलो. राम राम पावलो बाबा. आणि आणलेली 5000ची माळ, काय सपनाच. आईला म्हणलो माझ्या दुकानच्या काचेला लागल, काच फुटल. आईला सपनाच. तोवर इकडं पण दंगा. हे बघा की आतषबाजी. मग गुलाल चालू झाला. हे माझ्याकडे यायला लागलेली. मी म्हटलं थांब बाबा, मला काय लावू नकोस गुलाल, तुमच्या तुम्ही लावून घ्या.
हे मार नकोस मला. मग दुपारी निघालो मी शेताकड. शेताकड निघालो. शेताकडे जाता आता म्हणलं स्टँडवरनं जाऊया, काय वातावरण आहे बघूया. तसं वातावरण आमच्या इथे चांगलं शांतच असते, दंगा वगैरे काय होत नाही. त्या बाबतीत आमचं गाव एक नंबर आहे बघा. मग इथं होती पोरं, विचाराय म्हणलं काय करायल्यात. का थांबलासा?
अमोल महाडिक येणार आहे.
हा हा
महाडिक प्रेमी.
महाडिक प्रेमी तुम्ही का थांबला काय रे?
हा. हॅशटॅग महाडिक प्रेमी, महाडिक प्रेमी.
हा
दक्षिणचं वारं पेडलंय.
काय भरलंय?
काय कराय?
काय करायला सर रे?
काय नाही ते बसला. अमोल महाडिक येणार आहे, अमोल महाडिक.
उतरा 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 उतरा. ए उद्या की जाऊन येऊन जरा. ए बोला की.
हॅशटॅग महाडिक प्रेमी, महाडिक प्रेमी, महाडिक प्रेमी,
ते आल्या ना. कोल्हापुरात आला सा?
महाडिक प्रेमी.
कोल्हापुरात आला सा? कोल्हापुरात ना लय गर्दीवर तर भयानक. हा बुक्का साऊंड लावणार हा? काय पेटले? नाही, मी शेताकडे जाणार, शेताकडे जाणार आहे, शेताकडे जाणार. घोलात गेलतो. मग घोलात गेलतो का ऊस घालवायचा होता. ते फडकरे म्हणजे आम्ही काय तोडणार नाहीत बाबा. मग म्हटलो नाराज होऊन मी आलो तसाच तसाच आलो. मग शेतात आलो, शेळीच चराय सोडूया म्हटलो.
उचकल उचकल उचकल.
मग या शेळ्या माझ्या
या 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 या.
अर्धा तास सोडल्या चरायला. चरल्यानंतर पोटं भरलीत. मग मी आलो घराकड. घराकडं आलो, जरा चहा घेतला. चहा घेतल्यानंतर परत आलो दुकानात. मग मिरवणूक निघाली. मिरवणूक कशी तशी शांतच होती. दंगा काय आमच्या गावात नसतोय, हे शांततेच असते आमचं गाव. असं आहे आमचं निगवे खालसा गाव मित्रांनो. आणि व्हिडिओ जर आवडला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.